नमस्कार मित्रांनो, आपलं या AYL academy या चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत. आपण आपल्या या चॅनलवर स्पर्धा परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे प्रश्न आपण GKचे यावरती घेऊन येत असतो. आपले या व्हिडिओवर आपण आधुनिक महाराष्ट्राचा इतिहास, राज्याशास्त्र, भूगोल व आत्ताची अर्थशास्त्र ही आपली सिरीज चालू आहे. तर मागचे व्हिडिओ जर तुम्ही पाहिले नसतील तर ते व्हिडिओ बघून घ्या, कारण की येणाऱ्या 2024-25 या वर्षी येणाऱ्या परीक्षेसाठी अतिशय महत्त्वाचे प्रश्न GKवर आपण या चॅनलवर घेतलेत. आणि तुम्ही जर या चॅनलवर जर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितल्यानंतर आवडला तर व्हिडिओला लाईक करा व तुमच्या मित्रापर्यंत शेअर करा. तर चला मग मित्रांनो, आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न, प्रश्न पहिला, उत्तरांचल, छत्तीसगड, झारखंड या राज्याची निर्मिती कोणत्या पंचवार्षिक योजनेत झाली? तर कोणत्या पंचवार्षिक योजनेमध्ये झाली ही राज्यांची निर्मिती? 9व्या पंचवार्षिक योजनेमध्ये त्यांची निर्मिती झाली. प्रश्न दुसरा, रोजगार हमी योजना प्रथम कोणत्या राज्यात राबवली गेली? तर अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे आणि महाराष्ट्राशी निगडीत आहे, त्याच्यामुळे यावरती बऱ्याच वेळेस प्रश्न विचारला जातो. तर रोजगार हमी योजना ही प्रथम महाराष्ट्र राज्यामध्ये ती राबवली. प्रश्न 3, भारतातील पहिले अणुविद्युत केंद्र कोठे सुरू झाले? भारतातील पहिले अणुविद्युत केंद्र हे कोठे सुरू झाले? तारापूर, महाराष्ट्रामध्ये ते सुरू झाले. प्रश्न चौथा, भारतातील पहिले दूरदर्शन केंद्र कोठे सुरू झाले? भारतातील पहिले दूरदर्शन केंद्र हे दिल्ली या ठिकाणी सुरू झाले. प्रश्न पाचवा, इंदिरा आवास योजनेची सुरुवात कधी झाली? तर इंदिरा आवास योजनेची सुरुवात ही 1985 ते 86मध्ये ती झाली. प्रश्न सहावा, महाराष्ट्रातील पहिली सहकारी सूतगिरणी कोठे उभारली होती? तर महाराष्ट्रातील सहकारी सूतगिरणी कोठे उभारली? इचलकरंजी. हा प्रश्न मागच्या व्हिडिओमध्ये पण कव्हर झाला आहे, कारण की बऱ्याचशा स्पर्धेमध्ये तो वारंवार रिपीट झाला आहे. प्रश्न सातवा, कोणती संस्था ग्रामीण भागातील वित्तीय गरजा भागविणारी शिखर संस्था म्हणून काम करते? तर ग्रामीण भागातील वित्तीय संस्था जी शिखर संस्था म्हणून कोणती ओळखली जाते? नाबार्ड, लक्षात ठेवा. प्रश्न आठवा, भारतीय रिझर्व्ह बँकेने अग्रणी बँक योजना कोणत्या वर्षी सुरू केली? तर RBIने अग्रणी बँक योजना ही 1969मध्ये ती सुरू केली. प्रश्न नववा, धवल क्रांती कशाशी संबंधित आहे? तर धवल क्रांती ही कशाशी संबंधित आहे? दुग्ध व्यवसायाशी ती संबंधित आहे. प्रश्न 10, नील क्रांती कोणत्या व्यवसायाशी संबंधित आहे? नील क्रांती ही मत्स्य व्यवसायाशी संबंधित आहे. प्रश्न 11, दुर्गापूर कोणत्या उद्योगधंद्यासाठी प्रसिद्ध आहे? दुर्गापूर हे लोखंड व पोलाद या उद्योगधंद्यासाठी दुर्गापूर प्रसिद्ध आहे.
प्रश्न 12, सार्वजनिक क्षेत्रातील अवजड विद्युत साधने निर्माण करणारा भेल हा कारखाना कोणत्या ठिकाणी सुरू झाला? भारत हेवी इलेक्ट्रिक जो हा कारखाना आहे तर तो कुठे सुरू झाला? भोपाळ या ठिकाणी तो सुरू झाला, मध्य प्रदेश. नंतर प्रश्न 13, भारत जागतिक व्यापार संघटनेचा सभासद कोणत्या वर्षी झाला? तर भारत हा जागतिक व्यापार संघटनेचा सभासद हा 1995 या वर्षी झाला. तर लक्षात ठेवा, 1995ला भारतीय जागतिक व्यापार संघटनेचा भारत हा सभासद झाला. नंतर सेज हे कशाचे संक्षिप्त रूप आहे? तर सेज हे विशेष आर्थिक क्षेत्र, यालाच आपण इंग्रजीमध्ये काय म्हणतो? स्पेशल इकॉनॉमिक झोन, हे त्याचं संक्षिप्त रूप आहे. प्रश्न 15, कोणत्या समितीने <clears throat> रुपयाच्या परिवर्तनाची शिफारस केली? तर रुपयाची परिवर्तनाची शिफारस कोणत्या समितीने केली होती? तारापोर समिती. आता प्रश्न 16वा, फेरा म्हणजे काय? तर फेरा म्हणजे काय आहे? Foreign exchange regulation. फेरा म्हणजे फॉरेन एक्सचेंज रेग्युलेशन, लक्षात ठेवा. प्रश्न 17वा, जागतिक व्यापार संघटना केव्हा स्थापन झाली? तर जागतिक व्यापार संघटना ही कधी स्थापन झाली? 1995. प्रश्न 18, 1995मध्ये गॅटचे रूपांतर कशामध्ये झाले? तर 1995मध्ये गॅटचे रूपांतर कशामध्ये झाले? वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन, जागतिक व्यापार संघटना यालाच आपण म्हणतो. प्रश्न 19, जागतिक व्यापारी संघटनेचे मुख्यालय कोठे? तर त्याचे मुख्यालय कोठे मित्रांनो? जिनिव्हा या ठिकाणी जागतिक व्यापारी संघटनेचे मुख्यालय आहे. प्रश्न 20, भारताकडून चहा आयात करणारा प्रमुख देश कोणता? तर भारताकडून चहा आयात करणारा प्रमुख देश कोणता आहे? ब्रिटन. प्रश्न 21, भारताला कोणत्या वर्षी पहिल्या तेल संकटाला तोंड द्यावे लागले? तर भारताला 1973 या वर्षी पहिल्या तेल संकटाला तोंड द्यावे लागले. प्रश्न 22, अलीकडील काळात भारतीय चलनाचे अवमूल्यन कधी करण्यात आले? तर अलीकडील काळात भारतीय चलनाचे अवमूल्यन हे 1991 म्हणजे जवळचं, बऱ्याच वेळेस अवमूल्यन केलं, परंतु आता अलीकडील काळात 1991मध्ये भारतीय चलनाचे काय केलं होतं? अवमूल्यन केलं होतं. प्रश्न 23, परिवर्तनीय रुपया पद्धती कधी कोणत्या वर्षीपासून सुरू झाली? तर परिवर्तनीय रुपया पद्धती ही 1995 या वर्षीपासून ती सुरू झाली. प्रश्न 24, निर्यात व आयात वस्तूवरील करास कोणती संज्ञा आहे? तर निर्यात व आयात वस्तूवरील करास काय म्हणतो आपण? जकात असं म्हणतो. प्रश्न 25, गट नाही आहे तर गॅट करार. गॅट करारामध्ये 1947 साली प्रथम किती देश सहभागी झाले होते? तर प्रथम गॅट करारामध्ये 1947 साली 43 देश सहभागी झाले होते. प्रश्न 26, ओपेकचे मुख्यालय कोठे आहे? तो ओपेकचे मुख्यालय कोठे आहे मित्रांनो? व्हिएन्ना या ठिकाणी ओपेकचे मुख्यालय आहे. प्रश्न 27, आंतरराष्ट्रीय नाणेनिधीची स्थापना कधी झाली? यालाच आपण काय म्हणतो इंग्रजीमध्ये? IMF. तर IMFची स्थापना कधी झाली होती? 27 डिसेंबर 1945 रोजी झाली होती. तर हे होते अतिशय महत्त्वाचे आजचे प्रश्न. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा व व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व तुम्ही या चॅनलवर जर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.